चला सर्वांना गुड इव्हिनिंग. आवाज पोचतोय का माझा सांगा बरं एकदा, आवाज व्यवस्थित येतोय का? सर्वांना गुड इव्हिनिंग. लाईव्ह स्ट्रीमिंग आपण स्टार्ट केलं आज आणि सर्वांना गुड इव्हिनिंग. आपली जी दहावी बोर्डची टॉपर बॅच आहे तर ती सध्या आपली सुरू आहे आणि आवाज येतोय का माझा तर याचा एकदा नक्की रिप्लाय करा, म्हणजे मी लगेच परत हे समोरचं जे आहे ना आपलं तर ते स्टार्ट करतोय. तुम्हाला जर क्वालिटी व्यवस्थित दिसत नसेल व्हिडिओची तर तुम्हाला त्या व्हिडिओला क्लिक करा आणि उजव्या हाताला जे थ्री डॉट्स दिसत आहेत ना तर त्यावर क्लिक करून थोडी क्वालिटी वाढवून घ्याल. ओके, चला मला एकदा बघू द्या कोण कोण आहे सोबत आज. रोहित, सई, वर्षा, जागृती, ओके, चैताली आहेत आहेत जे आपले रेग्युलर स्टुडंट आहेत ना तर ते सर्वजण सोबत आहेत आज. ओके, चला मला सांगा सर्वात अगोदर जे आपण प्रकरण घेतलं, जे चॅप्टर घेतलं त्याचं नाव सांगा बरं मला. अंकिता, भूमी, स्नेहल, पूजा, प्रशांत, ज्योती, सगळी आपली जी टीम आहे कमांडोज ची जी टीम आहे तर ती सगळी सोबत आहे आणि बोर्ड एक्झाम पर्यंत सर्वजण आपण सोबत राहणारच आहे, कारण आपल्याला बोर्ड एक्झाम मध्ये चांगले मार्क्स मिळवायचे. दिव्या, समीक्षा, वैष्णवी, योगेश, शुभम, ओके, विद्या, साक्षी. चला सांगा फर्स्ट चॅप्टरचं नाव काय होतं सांगा, बोला फास्ट सांगा. आणि सोबतच सेकंड चॅप्टर की जे आपण सध्या सुरू केलेलं होतं या दोन तीन दिवसापूर्वी तर त्या चॅप्टरचं सुद्धा नाव सांगा. पहिलं चॅप्टर वैष्णवी welcome, भूमी, रितेश, सृष्टी, हो, स्नेहल, रितेश, ओके, अशोक. अशोकनं खूप मोठा मेसेज टाकला बट मला तो रीड नाही करता येणार अशोक, कारण तो जो मेसेज आहे तर तो खूप मोठा मेसेज आहे आणि एवढा वेळ नाही, कारण ते फास्ट वर जातं. मयूर वगैरे येत आहे ना आवाज? मग मला चॅप्टरचं नाव सांगा. समरूपता, करेक्ट आहे. तुम्ही जे पहिलं चॅप्टर आपण घेतलं ना तर त्या चॅप्टरचं नाव आहे समरूपता. आता हे आपण कशासाठी मी हे सगळं तुम्हाला सांगत आहे तर हे लक्षात घ्या. फर्स्ट चॅप्टर जे आहे तर ते समरूपता आहे. समरूपता अर्थात याला आपण सिमिलॅरिटी म्हणतो. सेमीवाल्यांनी लक्षात ठेवायचं आहे सिमिलॅरिटी असं या चॅप्टरचं नाव आहे आपल्या, समरूपता मराठी मीडियम वाल्यांसाठी आणि सिमिलॅरिटी हे सेमीवाल्यांसाठी. आता सेकंड नंबरचं जे चॅप्टर होतं तर ते सांगा कोणतं होतं. नंबर सेकंडला कोणतं चॅप्टर सुरू केलं होतं आपण? ओके, हो बरोबर सांगताय तुम्ही. आदित्य, हर्ष, साक्षी, अनिल, सिद्धी, सिद्धिका, निकिता, विशाल, हो, राजाराम लोटे. ओके, सेकंड नंबरचं चॅप्टर होतं पायथागोरस प्रमेय. पायथागोरस पायथागोरस प्रमेय, पायथागोरस थेरम असं त्या चॅप्टरचं नाव होतं, पायथागोरस थेरम. आता या पायथागोरस थेरम मध्ये आपण किती प्रॅक्टिस सेट घेतले सांगा बरं, बघूया किती जण रिप्लाय देत आहेत. तर पायथागोरस थेरम जो होता तर त्यामध्ये आपण किती सराव संच घेतले तर ते सांगा मला एकदा. सराव संच आतापर्यंत आपण किती घेतले? पायथागोरस थेरम मध्ये आपण आतापर्यंत किती प्रॅक्टिस सेट घेतलेले आहेत? तुम्ही थंबनेलवर वाचला असेल की आज आपल्याला नेमका कोणता सराव संच घ्यायचा आहे, बट पायथागोरस थेरम मध्ये आतापर्यंत आपण किती प्रॅक्टिस सेट म्हणजे किती सराव संच घेतले तर ते सांगायचंय तुम्हाला.
हो बरोबर सांगताय तुम्ही. काय झालं, स्टार्ट झाला? हो, क्लास तर केव्हाचा स्टार्ट झाला, फक्त तो तुम्हाला दिसतोय का नाही हे पहा. स्नेहल एकच घेतला, हो बरोबर आहे. Practice set two point one घेतला फक्त आपण. सेकंड नंबरच्या चॅप्टरमध्ये फक्त आपण practice set two point one घेतलेला आहे, म्हणजे सराव संच दोन पॉईंट एक घेतलेला आहे. आणि टू पॉईंट टू जो आहे ना, टू पॉईंट टू चं नेमकं आपल्याला काय करायचं तर ते बघूया. चला बघा, टू पॉईंट टू बद्दल तुम्हाला काही सांगता येईल का सांगा बरं? कारण टू पॉईंट टू बद्दल आता मी तुम्हाला जे या स्क्रीनवर दाखवणार तर बहुतेक तुम्हाला ते माहिती असेल. टू पॉईंट थ्री बघा, टू पॉईंट थ्री पर्यंत गेलेत तुम्ही. टू पॉईंट वन झालेला आहे आपला. बघा हा आहे टू पॉईंट टू. ओके बघा कलर बघा कोणता आहे त्याला, तर टू पॉईंट टू ला जो कलर आहे ना तर तो कलर तुम्ही सुद्धा बघू शकता की याला नेमका कलर कोणता दिलेला आहे. वन नंबरचा एक्झाम्पल, टू नंबरचा एक्झाम्पल, थ्री नंबरचा example, practice set two point two जो की मी सध्या स्क्रीनवर लावलाय, तुम्हाला दिसतोय सराव संच दोन पॉईंट दोन आणि हे सगळं रेड कलर तुम्हाला दिसते. तर हे जे रेड कलर आहे ना, तर या रेड कलरचं मिनिंग नेमकं काय आहे तर ते तुम्हाला सांगता येईल का सांगा? कारण जे आतापर्यंत माझ्या सोबत आहेत ना तर त्यांना माहिती आहे की या रेड कलरचं मिनिंग नेमकं काय आहे. तर तुम्हाला सुद्धा हे सांगता यायला पाहिजे. जे आपण त्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय तर ते नेमकं कशासाठी रेड कलर आहे, रिड्यूस झालाय. ओके करेक्ट आहे, रिड्यूस झालाय. हा जो सिलेबस आहे ना तर हा रिड्यूस झालेला सिलेबस आहे. आपल्या दहावी बोर्ड एक्झाम मध्ये हे सिलेबस नाहीये. टू पॉईंट टू हे आपल्या practice set two point two जो आहे तर तो रिड्यूस झालेला आहे. मग आता टू पॉईंट टू नंतर या चॅप्टरमध्ये, या प्रकरणामध्ये अजून पुढं काय टू पॉईंट थ्री आहे का, तर हे सांगा मला एकदा. आता कोणीतरी रिप्लाय दिला होता की टू पॉईंट थ्री, की आपण टू पॉईंट थ्री घ्यायचा आहे का आज, तर टू पॉईंट टू जो आहे तर तो तर रिड्यूस झालेला आहे. मग टू पॉईंट थ्री घ्यायचा आहे का आज सांगा बरं एकदा. टू पॉईंट थ्री घ्यायचा आहे का सांगा एकदा. तो कमी झाला आहे. ओके टू पॉईंट थ्री घ्यायचा आहे का मग आज? टू पॉईंट थ्री बघूया किती जण रिप्लाय करतायत. तर टू पॉईंट थ्री ओके हो घ्यायचा आहे. एकदा पुस्तक बघा तुम्ही, तुमच्यासमोर जर घरामध्ये जर पुस्तक असेल, तुमच्याकडे जर बुक असेल तर टू पॉईंट थ्री घ्यायचा आहे का आपण, तो सांगा मला एकदा. Two point three, two point three बरेच जण सांगतायत, टू पॉईंट थ्री सांगतायत बरेच जण. नाही, two point three, okay two point three घ्यायचा आहे. चला बघा मग आता हे टू पॉईंट टू संपला, टू पॉईंट टू संपलं. बघा टू पॉईंट थ्री आहे का बघा एकदा, हे दिसतंय तुम्हाला स्क्रीनवर आणलंय मी आता. टू पॉईंट थ्री आहे का बघा, टू पॉईंट थ्री आहे का? जे मला सांगतायत ना की टू पॉईंट थ्री घ्या सर, तर टू पॉईंट थ्री आहे का बघा, नाहीये. चांगली बातमी तुमच्यासाठी, टू पॉईंट वनच आहे फक्त या चॅप्टरमध्ये, टू पॉईंट टू पूर्णपणे रिड्यूस झालेला आहे. मग आहे काय नेमकं, तर यानंतर डायरेक्ट संकीर्ण सुरू झालेलं आहे, आहे का नाही संकीर्ण. आणि संकीर्ण कसा सोडवायचा तर हे टू पॉईंट वन वर डिपेंड आहे सगळं. मग आता एकदा टू पॉईंट वन तुम्हाला आला पाहिजे, टू पॉईंट टू तर कॅन्सल झालेला आहे आणि टू पॉईंट थ्री जो आहे ना तर तो नाही, या चॅप्टरमध्ये टू पॉईंट थ्री जो आहे तो तो नाहीच मुळी, तर त्यामुळे टू पॉईंट थ्रीचा विचारच करू नका. टू पॉईंट टू आहे तर तो रिड्यूस झालेला आहे, मग आपल्याला टू पॉईंट वन वरच फोकस करायचा आहे पूर्ण बोर्ड एक्झामसाठी टू पॉईंट वन वर. चला सांगा आता या टू पॉईंट वन मध्ये जे फर्स्ट एक्झाम्पल आहे तर ते तर चला, झालेलं आहे आपलं फर्स्ट एक्झाम्पल झालेलं आहे, फक्त आता तुम्ही बोलायचं आहे. बघूया किती जण बोलतायत. हे फर्स्ट एक्झाम्पल नेमकं कसं सॉल्व्ह करायचं सांगा. आणि पायथागोरसचं त्रिकूट आहे का नाही तर हे आपल्याला ओळखायचं ना. फर्स्ट एक्झाम्पल, हा फर्स्ट एक्झाम्पल, तर त्यामधलं हे पहिलं एक्झाम्पल की जे मी हायलाइट केलंय, तर ते हायलाइट केलेलं एक्झाम्पल आहे थ्री फाईव्ह फोर असे तीन नंबर्स हे दिलेले आहे आणि आपल्याला हे सॉल्व्ह करायचे आहेत. आणि पायथागोरसचं त्रिकूट मीन्स पायथागोरियन ट्रिपलेट हे आहे का तर हे ओळखायचंय. बघूया आता किती जण सांगतायत. ब्रॅकेटमध्ये आहे three five and four. Okay, या चॅप्टर मधलं आता नेक्स्ट जे आहे तर ते पूर्ण रिड्यूस झालेलं आहे, फक्त आता हे कसं सॉल्व्ह करायचं आहे ना तर ते घेऊया. ठीक आहे ना, चला सांगा, हे जे आहे ना तर हे पायथागोरियन ट्रिपलेट्स आहे का, म्हणजे पायथागोरस त्रिकूट आहे का, तर हे ओळखायचं आहे. आणि हे सगळं आपलं झालेलं आहे. बोला बरं, हे आहे का पायथागोरसचं ट्रिपलेट हे आहे का, पायथागोरसचं त्रिकूट हे आहे का, तर ते सांगा. कसं ओळखायचं असतं तर सर्वात अगोदर तर एक राईट अँगल ट्रायंगल ड्रॉ करायचा आहे मित्रांनो, आणि ड्रॉ करायचं काम नसतं, फक्त याला लक्षात कसं ठेवायचं ते सांगतोय मी. ओके, राईट अँगल ट्रायंगल मध्ये एक कोन हा नव्वद अंशाचा असतो हे तुम्हाला माहिती आहे ना, काटकोन त्रिकोणामध्ये. आणि सर्वात मोठी जी बाजू आहे तर ती फाईव्ह आहे, तर फाईव्ह हा कर्ण असतो मीन्स हायपोटेनस असतो, तर या ठिकाणी आपण फाईव्ह मांडले. ओके, फाईव्ह मांडलेत म्हणजे सगळ्यात मोठी बाजू जी आहे तर ती सर्वात अगोदर घेत असतो आपण. मग आता ही डायग्राम काढायचं काम नसते, त्यासाठी आपण घेत असतो सर्वात मोठी बाजू, बिगेस्ट साइड, सर्वात मोठी बाजू. ओके, सर्वात मोठी जी बाजू आहे तर ती सर्वात मोठी बाजू आहे फाईव्ह म्हणजे पाच. पाच ही बाजू सर्वात मोठी बाजू आहे, तर या पाचला आपण करायचा असतो स्क्वेअर. पाचला जर वर्ग केला आपण तर पाचचा वर्ग होतो पंचवीस आणि याला म्हणायचं असतं नंबर वन. ओके, पाचचा वर्ग जो आहे तर तो पंचवीस होतोय, पाचा पाचा पंचवीस, याला नंबर वन म्हटलं आपण आणि बऱ्याच जणांनी आन्सर सुद्धा दिलं. सर्वात मोठी बाजू पाच आहे, पाचला वर्ग केला. आता रिमेनिंग साईड ज्या आहेत की ज्यांनी राईट अँगल बनवलेला आहे म्हणजे राहिलेल्या बाजू की ज्यांनी काटकोन बनवलेला आहे तर त्या आहेत थ्री आणि फोर. ओके, थ्री आणि फोर, तर यांच्या वर्गांची बेरीज करायची. आता उरलेल्या बाजू, उरलेल्या बाजू, आता ज्या उरलेल्या बाजू आहेत तर यांच्या वर्गांची बेरीज करायची असते. मग आता हा तीनचा वर्ग लिहायचा आहे, नंतर क्यूब झाला आहे, तीनचा वर्ग अधिक कशाचा वर्ग तर चारचा वर्ग. तीनचा वर्ग किती होणार आहे सांगा बरं, तीनचा स्क्वेअर, थ्रीचा स्क्वेअर किती नाईन, प्लस फोरचा स्क्वेअर किती होणार सिक्स्टीन. याचा आन्सर किती आलं तर ट्वेंटी फाईव्ह आलं, याला म्हणायचं आहे नंबर टू. ओके, आता एक आणि दोन वरून बघा, एक मध्ये ट्वेंटी फाईव्ह आलं, दोन मध्ये पण ट्वेंटी फाईव्ह आलं, म्हणजे हे जे आहे तर हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. आणि जर असं आलं नाही तर पायथागोरसचा त्रिकूट नाही, म्हणजे तो काटकोन त्रिकोण बनत नाही. Okay, example clear.
हो, त्रिकूट आहे, बरोबर. मग आता मला सांगा की जर या फर्स्ट एक्झाम्पल मधलं इतर एक्झाम्पल जर आलं तर हे तुम्हाला येईल का सांगा. आता हे एक्झाम्पल यायला पाहिजे. फर्स्ट नंबरचं पायथागोरसचं त्रिकूट आहे. ओके, पायथागोरियन ट्रिपलेट आहे फर्स्ट नंबरचं. आता बघूया किती जण आन्सर देत आहेत. सेकंड नंबर बद्दल बोला बरं. हे तुम्ही सॉल्व्ह केलेलं आहे घरी, मी तुम्हाला हे होमवर्क दिलेलं होतं. सेकंड नंबर बद्दल बोलायचंय, सांगा पायथागोरसचा त्रिकूट आहे का सांगा. Four nine twelve Pythagoras Pythagorean triplets हे आहे का तर ते बोलायचंय. बाराचा स्क्वेअर करा, बाराचा स्क्वेअर किती होतो बघा, बाराचा वर्ग बघा किती होत होतं. बाराचा वर्ग फास्ट मध्ये मला रिप्लाय करा, बघूया किती जण रिप्लाय करतात फास्ट मध्ये. बाराचा वर्ग मयूर, विजय, शुभांगी, आरती, अंजली, ओके, आनंद, योगिता, प्रफुल, उषा, ज्योती, आदिती, बघूया किती जण सांगतायत. या सेकंड नंबरच्या एक्झाम्पल मध्ये मला बाराचा वर्ग करायचा आहे आणि नऊचा वर्ग आणि चारचा वर्ग यांची बेरीज सुद्धा करायची, ऍडिशन करायची. नाईनचा स्क्वेअर, फोरचा स्क्वेअर यांची ऍडिशन करायची आणि फायनल आन्सर काय मिळतं तर ते मांडायचंय. तर हे तोंडी सुद्धा मला आलं पाहिजे की या सेकंड नंबरच्या एक्झाम्पल मध्ये हे पायथागोरियन ट्रिपलेट्स आहे का, पायथागोरसचं त्रिकूट हे होणार का, ते तोंडी सुद्धा मला आलं पाहिजे. चला बघूया किती जण रिप्लाय देत आहेत. हो बरोबर आहे, एकशे चौवेचाळीस होतोय, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस होतोय. आता जे दोन नंबर आलेले नाईन आणि फोर, तर यांच्या वर्गांची बेरीज करून सांगा डायरेक्ट मला किती होतोय. नऊचा वर्ग स्क्वेअर ऑफ नाईन किती होतो? स्क्वेअर ऑफ नाईन बोला, तुम्ही सुद्धा बोला, माझ्या जवळ बसलेले. स्क्वेअर ऑफ नाईन किती होणार आहे? एटी वन. नऊचा वर्ग एक्क्याऐंशी होतो आणि चारचा वर्ग किती होतो? चारचा, तर चारचा वर्ग होतो सोळा. सोळाची आणि एक्क्याऐंशीची बेरीज करा, बघा किती बेरीज येते. तर बघूया किती जण रिप्लाय देत आहेत. हो, एकशे चौवेचाळीस बरोबर उत्तर दिलंय, बट अजून सांगा, कारण तुम्हाला नऊचा वर्ग आणि चारचा वर्ग करून याचा आन्सर मला फायनल द्यायचं आणि लगेच आपण थ्री नंबरवर येऊया, ठीक आहे ना? कारण अगोदर आपण मोठ्या नंबरचा स्क्वेअर करत असतो, आहे की नाही? बरोबर आहे. पायथागोरियन ट्रिपलेट्स आहे का सांगा मला ते एकदा. नाही, ओके, नाही सांगितलंय बऱ्याच जणांनी. सेकंड नंबरचा एक्झाम्पल पायथागोरियन ट्रिपलेट्स नाही, तर याचा आन्सर फायनल सांगतायत बरेच जण की नाही सर. ओके, नाही तर नाही, नो प्रॉब्लेम. आता थर्ड नंबरचा सांगा. थर्ड नंबरचा एक्झाम्पल हे पायथागोरसचं त्रिकूट आहे का तर ते ओळखायचंय. आणि हे सगळं टू पॉईंट वन जर आपलं झालं ना या चॅप्टर मधलं, तर बाकीचं सिलेबस रिड्यूस झालेलं आहे, तर त्यामुळे या चॅप्टरवर आपल्याला टू पॉईंट वन वरच जास्त जोर द्यायचा आहे. ओके, चला सांगा पायथागोरियन ट्रिपलेट्स. अनुप, शिव, ज्योती, विद्या, ऋषिकेश, साक्षी, प्राची, दिव्या, गुलाब, अरविंद, चैताली, आकाश, फास्टमध्ये रिप्लाय करा मला. ऋषिकेश, करण, प्रशांत, शुभम, साईराम, विद्या, उषा, सानिका, चला बोला लवकर सांगा. रितेश वगैरे. तीन नंबरचा एक्झाम्पल कशाचा स्क्वेअर केला तुम्ही? थर्टीनचा स्क्वेअर अगोदर केलाय तुम्ही. थर्टीनचा स्क्वेअर सांगा किती झाला. थर्टीनचा स्क्वेअर मी लिहितोय बोर्डवर साईडला, तुम्ही सांगा मला, मी तो बोर्डवर लिहितोय थर्टीनचा स्क्वेअर. चला सांगा फास्ट मध्ये सांगा मला की थर्टीनचा स्क्वेअर किती लिहिला तुम्ही आणि किती काढला. थर्टीनचा स्क्वेअर किती काढलाय तर one hundred sixty nine. Okay, एकशे एकोणसत्तर हा तेराचा वर्ग झालाय, तेराचा वर्ग आपण केला. आता राहिलेल्या दोन संख्यांच्या वर्गांची डायरेक्ट बेरीज सांगा किती येते, तर ती सुद्धा मी मांडतोय या साईडला. ओके, या साईडला मी मांडतोय. दोन्ही संख्यांच्या वर्गांची बेरीज सांगा किती होणार आहे. तुम्हाला बोर्डवर हे एक्झाम्पल दिसतंय, व्यवस्थित दिसतंय मला माहिती आहे. फक्त तुम्ही मला आता रिप्लाय करा की या एक्झाम्पल मध्ये जे, जे एकशे एकोणसत्तर आले तर तो तो तेराचा स्क्वेअर झालाय, तो थर्टीनचा, पण बाकीच्या दोन नंबरचा स्क्वेअर काय होणार आहे बघूया किती जण सांगतायत. Preeti, Akash, okay, Sairam, Yogesh, Siddhika, Prachi, Aarti, okay, Isha, Renuka, R D Bose, okay right आहे, हो करेक्ट सांगताय. शिंदे, प्रशांत जाधव करेक्ट आहे, हो बरोबर सांगताय तुम्ही. दोन्ही संख्यांच्या वर्गांची बेरीज किती येते सांगा. एकशे चौवेचाळीस आला बाराचा वर्ग आणि पाचचा वर्ग झाला पंचवीस. दोन्ही संख्यांची बेरीज बघा किती होते, एकशे चौवेचाळीस आणि पंचवीस यांची बेरीज बघा किती होते इथं, नाईन हे सिक्स आणि वन. बघा दोन्ही संख्या सेम आल्या, एकशे एकोणसत्तर एकशे एकोणसत्तर. चला बोला, थर्ड नंबरचा एक्झाम्पल पायथागोरसचा त्रिकूट आहे किंवा नाही हे तुम्हाला तोंडी सुद्धा सांगता आलं पाहिजे. ज्ञानेश्वर आहे का नाही? सूरज, डीजे लकी बॉय होता कोणीतरी, आरती, हो, विधी, भूमी, हर्ष, ओके, रोहित, सिद्धिका, विकास, राहुल, कोणाची नावं घ्यायचे राहिले असतील तर मी परत सांगतोय की तुम्ही चॅट करत राहा. पूजा वगैरे आल्यात सध्या, तर तुम्ही चॅट जर करत राहिलात तर तुमचं नाव नक्कीच या ठिकाणी येणार आहे. कारण काय तर जेवढं चॅट मला दिसतंय ना तर तेवढं मी रीड करतोय. आर व्ही मेहता आलाय कोणीतरी मध्येच, तर हा बहुतेक नवीन आहे, आज नवीन आलाय हा आर व्ही मेहता, कोणी काय माहिती. ओके, हो राजू, ओके हो. आणि ही जी बॅच आहे ना तर ही बोर्डची टॉपर बॅच होणार आहे. हे सगळे मुलं आपल्या सोबत आहेत सुरुवातीपासून. योगेश, ओके हो, चला सांगा आहे हे पायथागोरसचा ट्रिपलेट आहे. चला सांगा आता नेक्स्ट, नेक्स्ट बघूया किती जण सांगतायत. हा नेक्स्ट एक्झाम्पल आपण घेऊया की जे फोर नंबरचं आहे आणि थोडक्यात रिव्हिजन देणार आहे मी, बाकीचे एक्झाम्पल घेणार नाहीये, पुढचे घेऊया आपण. बट हे आता एक फायनल एक्झाम्पल की जे मोठं आहे तर हे नंतर तुम्ही घरी सॉल्व्ह करून बघा. हे फाईव्ह नंबरचं करा आणि हे सुद्धा करा. पायथागोरियन ट्रिपलेट्स येत आहे का मला एकदा ग्रुपवर सेंड करा. फोर नंबर, फाईव्ह नंबर आणि सिक्स नंबर यापैकी कोणतं एक्झाम्पल हे पायथागोरियन ट्रिपलेट्स होतं? चॅट सुरू करण्याच्या अगोदर प्रेझेंट म्हणा आणि लगेच सांगा की यापैकी कोणतं एक्झाम्पल पायथागोरसचं त्रिकूट आहे. ओके, ग्रुपवरती ज्यावेळेस तुम्ही प्रेझेंट म्हणता ना तर प्रेझेंट सोबत पायथागोरन ट्रिपलेट कोणतं आहे कोणतं नाही तर ते लगेच मला सेंड करायचं आहे. सेकंड नंबरचं एक्झाम्पल आपण घेऊया, सेकंड नंबरचं. चला आता हे जे एक्झाम्पल तुम्हाला दिसतंय ना तर याबद्दल बोला, सेकंड नंबर बद्दल बोला, बघूया किती जण सांगतायत. तर सेकंड नंबर बद्दल, हा सेकंड नंबर मध्ये तुम्हाला कोणती प्रॉपर्टी यूज करायची सांगा बरं. हे झालेलं आहे आपलं सेकंड नंबरचं एक्झाम्पल झालेलं आहे आणि यामध्ये तुम्हाला कोणती प्रॉपर्टी यूज करायची सेकंड नंबर मध्ये, या डायग्राम मध्ये तुम्हाला काय यूज करायचं, हा या एन क्यू ला काय म्हणतात ते सांगा सर्वात अगोदर. तर एन क्यू जो आहे ना, एन क्यू, या एन क्यू ला मित्रांनो नेमकं काय म्हणत असतो आपण एन क्यू ला, तर ते बोला बघूया आता किती जण सांगतायत. एन क्यू, एन क्यू ला काय म्हणायचंय सांगा. एन क्यू पहिल्या दिवशी सुद्धा मी तुम्हाला हाच प्रश्न विचारलेला होता की what is N Q in this diagram. एक काटकोन त्रिकोण आहे आणि त्या नव्वद अंशापासून त्या समोरच्या कर्णावर एक लंब टाकलेला आहे, तर त्या एन क्यू ला नेमकं काय म्हणायचंय चला बघा किती जण सांगतायत. विधी, प्रफुल, हो बरोबर उत्तर दिलं प्रफुल, करेक्ट आन्सर आहे प्रफुलचं. भूमिती मध्य, हो. प्रतीक, जागृती, यस राईट आहे. फोर आणि सिक्स, ओके, हो बरोबर आहे. काय म्हणायचं याला भूमिती मध्य. आणि सेमीवाल्यांनी आतापर्यंत रिप्लाय केलेला नाही, झोपी गेलेत का बाळांनो? मला एकदा रिप्लाय करा. भूमिती मध्य याला मराठी मीडियम वाल्यांनी फास्ट रिप्लाय दिलाय. सेमीवाल्यांनी सांगा मला की याला नेमकं काय म्हणायचंय. पहिल्या दिवशी तुम्ही मीडियन वगैरे काहीतरी म्हटलेलं होतं, आता मला सांगा सेमीवाले. उंची, बरं उंची, बरं ठीक आहे. अजून बहुतेक नवीन येतो उंची म्हणणारा, कारण हे बाकीच्यांचं झालेलं आहे सर्वांचं. भूमिती मध्य, बट सेमीवाले काय करतायत सध्या? सेमीवाले जॉमेट्रिकल मीन, करेक्ट आहे. आता सी आन्सर आलं, जॉमेट्रिकल मीन म्हणायचं याला. काय फॉर्म्युला सांगा बरं, एन क्यू काढण्याचा फॉर्म्युला नेमका काय तर ते बोलायचंय तुम्हाला. आता एन क्यू मला फाइंड आउट करायचा आहे, एन क्यू, आणि तो भूमितीमध्ये आहे हे आपल्याला माहिती झालेलं आहे. कसा काढायचा एन क्यू? चला फास्ट मध्ये रिप्लाय करा मला, बघूया किती जण रिप्लाय करतायत. एन क्यू फाइंड आउट करायचा आहे, एन क्यू मला फाइंड आउट करायचा आहे. बोर्ड एक्झाम मध्ये जर अशी डायग्राम मला दिसली आणि एन क्यू जर काढायचा असेल तर एन क्यू कसा फाइंड आउट करायचा सांगा. एन क्यू चा स्क्वेअर करत असतो आपण, हे तुम्हाला माहिती आहे. N Q is equal to, चला बोला, N Q square is equal to, बघूया आता किती जण रिप्लाय देत आहेत. N Q square, Prachi, Chanda, Balaji, okay, Mansi, Manasvi, Atmaram, Aarti, Ritesh, Jyoti, चला सांगा, निकिता, अंकिता, नंदिनी, मला सांगायचंय तुम्ही आन्सर. हो, N Q square is equal to काय येणार आहे ते सांगा. एन क्यू स्क्वेअर तर मी केलाय, बट समोर अजून मला काय घ्यायचंय तर ते सांगा. एन क्यू स्क्वेअर तुम्ही सुद्धा बोला ना, हजर होते तुम्ही दोघ जण, पार्थ आणि अनुजा. म्हणजे याचा अर्थ तुम्ही वाचन करत नाहीये, तुम्ही याला प्रॅक्टिस करत नाहीये. तुमची जर प्रॅक्टिस कमी पडली तर फॉर्म्युले विसरतील, एवढं लक्षात घ्या. हो बरोबर सांगितलंय दिव्या वगैरे यांनी बरोबर सांगितलंय की एन क्यू स्क्वेअर म्हणजे याच्या समोरचे जे दोन भाग झालेले आहे ना, तर यांचा आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचं आहे, गुणाकार करायचा आहे, तर त्यामुळे याला म्हणायचं आहे एम क्यू आणि इंटू काय म्हणायचं आहे पी क्यू. ओके, आणि यात जर आपण व्हॅल्यू पुटअप केल्या, बघा पी क्यू ची व्हॅल्यू दिलेली आपल्याला आहे ना, आणि एम क्यू ची सुद्धा दिलेली आहे, तर ह्या व्हॅल्यू जर इथं आपण पुटअप केल्या तर या व्हॅल्यूज होणार आहे नाईन इंटू फोर, याचा आन्सर येते थर्टी सिक्स. या साईडला हा झाला एन क्यू चा स्क्वेअर आणि फायनल आन्सर काय येते सांगा बरं, N Q is equal to किती आला होता आन्सर, बघूया आता किती जण सांगतायत. एन क्यू चा आन्सर किती आलं होतं, थर्टी सिक्स आलाय ना, मग N Q is equal to किती आन्सर आलाय सांगा.
बघूया. हे थर्टी सिक्स एन क्यू चा square is equal to thirty six आहे, म्हणजे एन क्यू चा वर्ग बरोबर छत्तीस आहे. मग आता जर आपण वर्ग काढून टाकला तर या छत्तीसच्या ऐवजी काय लिहायचं ते सांगा. बोला ना, काय लिहायचंय? सहा लिहायचे, सहा. कारण काय तर सहाचा वर्ग छत्तीस होतो, तर त्यामुळे आपल्याला मांडावं लागतील सिक्स. ओके, तर हे होतं जॉमेट्रिकल मीन काढण्याचं. आता परत या नेक्स्ट ही जी डायग्राम आहे ना, तर यामध्ये आपण नेमकं काय यूज केलं तर ते सांगायचंय तुम्हाला नेक्स्ट मध्ये फोर थ्री नंबर मध्ये. आता हे पण एक्झाम्पल मी तुमचं घेतलेलं होतं, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. थ्री नंबर मध्ये काय यूज करायचंय तर ते बोला. आणि एक सगळ्यात महत्वाचं एक्झाम्पल की जे आता आपण घेणार आहे थ्री नंबर मध्ये, फक्त एकदा सांगा की आपण काय यूज केलेलं होतं थ्री नंबर मध्ये. विजय, आरती, ओके, ऋषिकेश, हो बरोबर आहे, सिक्स आला आन्सर. साक्षी, थ्री नंबर मध्ये आपण काय यूज केलेलं होतं सांगा बरं एकदा. आणि आता बरेच जण सध्या कन्फ्युज होत असतील कारण ते तर वाचन करतच नाही. थ्री नंबर मध्ये या डायग्राम मध्ये आपण काय यूज केलेलं होतं, कोणता फॉर्म्युला होता तो? सर मी सांगितलं पण तुम्ही माझं नाव घेत नाही. Shobha, okay, no problem Shobha, माहिती तू रेग्युलर स्टुडंट आहे, मला सुद्धा माहिती आहे की तू खूप रेग्युलर स्टुडंट आहे, तर त्यामुळे काळजी करायची नाही. जे जे रेग्युलर आहेत ना तर त्यांच्या सर्वांची नावं माझी अगदी तोंडी पाठ झालेली आहे, कमेंट करणारे आणि रेग्युलर असणारे, तर त्यामुळे तुम्ही काळजी करायचीच नाही. हा चला सांगा आता, हे यापैकी कोणतं एक्झाम्पल घेतलेलं होतं सांगा बरं आपण, एट, नाईन का टेन? आणि महत्वाचं होतं हे सांगितलेलं होतं मी तुम्हाला. या तीन पैकी आपण कोणतं एक्झाम्पल घेतलेलं होतं बघूया आता किती जणांना आठवतंय. आणि याचे व्हिडिओ सुद्धा आहेत, लागेल तर मी एकदा लिंक सेंड करून देतो आपल्या ग्रुपवर. तर हे जे तीन एक्झाम्पल आहे तर या तीन पैकी आपण कोणतं घेतलेलं होतं, एट नंबरचं, नाईन नंबरचं का टेन नंबरचं? आणि सांगितलं होतं मी तुम्हाला की हे इम्पॉर्टंट आहे, याला लक्षात ठेवायचं आहे. सर तुम्ही माझा चार्ट वाचत नाही. बर शंभूराजे घुगे, तुझं नाव मी किती वेळेस घेतलं रे? अं, सांगा. भूमितीमध्ये, हो बरोबर आहे. तर मला सांगायचंय की या तीन पैकी आपल्याला कोणतं एक्झाम्पल आपण महत्वाचं म्हणून घेतलेलं होतं, मोस्ट इम्पॉर्टंट कोणतं? कोणतं? नाईन नंबरचं. ठीक आहे, नाईन नंबरचं सांगतायत बरेच जण, ठीक आहे नाईन नंबरचं. आणि आता बघूया किती जण रिप्लाय करतायत हा, कारण हे आता काल परवा झालेलं एक्झाम्पल होतं. यामध्ये आपण किती वेळेस पायथागोरसचा थेरम यूज केलेला होता सांगा बरं. <laughs> करेक्ट आहे, राईट ओळखताय तुम्ही. यामध्ये आपण किती वेळेस पायथागोरसचं प्रमेय उपयोगात आणलेलं होतं या त्रिकोणामध्ये, आणि कोणकोणत्या त्रिकोणामध्ये आणलेलं होतं हे पण तुम्हाला माहिती आहे. सर्वात अगोदर आपण कोणता त्रिकोण घेतला होता आठवतो का? बघूया किती जण सांगतायत. हो, ओके सर लिंक सेंड करा ग्रुपवर. हो, या एक्झाम्पलची ना लिंक सेंड करतो ग्रुपवर, कारण हे मोस्ट इम्पॉर्टंट एक्झाम्पल आहे चार मार्कासाठीचं, तीन ते चार मार्कासाठीचं. शरद, आरती, थोडं चॅटमध्ये थोडा तुम्हाला वेळ लागतोय चॅट करण्यासाठी, मला रिप्लाय करा फास्टमध्ये की या एक्झाम्पलमध्ये आपण पायथागोरसचा जो थेरम आहे ना तर तो किती वेळेस यूज केलेला होता, किती वेळेस वापरात आणलेला होता. कोणी सांगताय एकदा आणि कोणी सांगताय दोनदा. तर जो एकदा सांगे सांगणार आहे ना तर त्यांना एकदा तो व्हिडिओ नक्की बघून घ्या पूर्ण, कारण तुम्ही मग व्हिडिओ बघितलेला नाही येतो. तर त्यामुळं मी तर तुम्हाला समजा दहावी बोर्ड टॉपर बॅच म्हणतोय, पण तुम्ही जर का समजा हे व्हिडिओ बघून जर का प्रॅक्टिस करत नसाल तर मग काही फायदा नाही. तर त्यामुळं ते व्हिडिओ बघत चला. रोहित वगैरे आहे, हो बरोबर आहे. लहान जो स्मॉल ट्रायंगल आहे ना तर यामध्ये आपण पायथागोरसचा त्रिकोण जे प्रमेय आहे तर ते अगोदर यूज केलेलं होतं यामध्ये, आठवतं का तुम्हाला यामध्ये? चला सांगा बरं पायथागोरसचा थेरम यामध्ये, चला सांगा बघूया किती जण सांगतायत पायथागोरसचा थेरम या लहान या त्रिकोणामध्ये सांगा, बघूया आता किती जण सांगतायत तर. आणि माझ्या शेजारी जे बसलेले आहेत ते सुद्धा सांगण्याचा प्रयत्न चांगला प्रयत्न करतायत. बघूया आता या लहान या त्रिकोणामध्ये कोण कोण सांगतंय की आहे सर माहिती आहे आम्हाला की लहान या त्रिकोणामध्ये आपण पायथागोरस थेरम यूज केलेला होता. बट आता बघूया किती जण सांगतायत की लहान या त्रिकोणामध्ये पायथागोरस थेरम यूज करायचा आणि लगेच मला आन्सर द्यायचं. बघूया आता काय काय देतायत तुम्ही आन्सर. तर लहान या त्रिकोणामध्ये पायथागोरस थेरम यूज करा, हो बरोबर आहे, पी आर एम मध्ये करेक्ट करेक्ट आहे, दोनदा घेतलेला होता आपण. पण लहान या त्रिकोणामध्ये पायथागोरस थेरम सांगा, बोला अनुजा आणि पार्थ. फक्त माझ्या त्या स्क्रीनवर पाहून फायदा नाही, तुमच्याकडे पण नोटबुक लागेल दोघांकडे पण. बरोबर सांगितलं पार्थ तू. काय घेतलं होतं आपण तर P M square, okay, P M square is equal to काय केलेलं होतं तर पी आर चा वर्ग अधिक कशाचा वर्ग तर आर एम चा वर्ग. बघा या त्रिकोणामध्ये हे प्रमेय आपण यूज केलेलं होतं, कर्णाचा वर्ग बरोबर या बाजूचा वर्ग आणि या बाजूचा वर्ग. एका बाजूचा आपण ऑपरेशन केलेलं होतं, आठवतं का तुम्हाला सांगा कोणत्या एकाला ऑपरेट केलेलं होतं ना आपण, तर कोणती बाजू होती सांगा बरं ऑपरेट केलेली, सांग बघूया सांगताय का तुम्ही. तर एक बाजू आपण ऑपरेट केलेली होती यातली, एकाला पूर्णपणे फोड खोडतोड केलेली होती त्यामध्ये, त्याला पूर्णपणे मांडणी वेगळी केली होती एकाची, तर ती पी आर ची केली होती, पी एम ची केली होती का आर एम ची केलेली होती? चला रिप्लाय द्या. बघूया किती जण सांगतायत. तर एका बाजूला आपण ऑपरेट केलेलं होतं पी आर ला, आर एम ला का पी एम ला? चला बघूया किती जण सांगतायत. यामध्ये हे जे इक्वेशन आपण लिहिलंय ना तर यामध्ये कशाला आपण ऑपरेट केलेलं होतं, विसरले का?
R नाही R M.
नाही विसरले, विसरले ना तुम्ही. पी एम चा वर्ग जशाच्या तसा घेतलेला होता. ओके बघूया आता किती जण सांगतायत. हो बरोबर सांगताय. ओके हे पी आर चा वर्ग जशाच्या तसा घेतलेला होता आणि हा जो आर एम आहे तर या आर एम ला आपण ऑपरेट केलेलं होतं. हा जो आर एम आहे ना तर आर एम हा पूर्ण आर क्यू बाजूच्या किती पट आहे? निमपट आहे. मग याला मांडलं होतं आपण आर क्यू छेदामध्ये दोन आणि याला काय केला होता? वर्ग. ओके, कारण हा वर्ग आहे वरती, तर त्यामुळे याला असं मांडलं होतं आपण. आणि नंतर मग हे फायनल असं आलेलं होतं, पी एम वर्ग बरोबर पी आर चा वर्ग अधिक आर क्यू चा वर्ग आणि छेदामध्ये किती? चार. आणि मग सगळ्याला चार न गुणलं होतं. त्या व्हिडिओची लिंक मी सेंड करतोय ग्रुपवर. आणि आज आपण थांबूया आणि या चॅप्टर मधले एवढे एक्झाम्पल तुम्हाला चांगले तयार करायचे. लक्षात ठेवा, बोर्ड एक्झाम मध्ये आपल्याला सर्वांना सोबत सोबत राहायचंय. बोर्ड एक्झामची तयारी चांगल्या प्रकारे आपली झाली पाहिजे. ओके, चला थांबूया. अं, नव्हता त्या दिवशी. Okay, Rahul, Ashok, Renuka, Prachi, Chanda, Arjun, R V Mehta, bye. बर ठीक आहे, आज नवीन आलास आणि आज लवकर बाय म्हणतोस. अं, काय माहिती बोर्डमध्ये टॉपर येतो का पस्तीस टक्क्यावर पास होतो. ठीक आहे, कारण नवीन आलास आणि लवकर बाय म्हणतोस तर त्यामुळे असं जमणार नाहीये. अं, तुम्ही जर माझ्याशी कनेक्टेड राहिले तर नक्कीच तुमची चांगली प्रगती मी करून देणार. बट तुम्ही जर का समजा उशिरा आले आणि लवकर जर बाय म्हणायला लागले तर मी काहीच नाही करू शकणार आहे. ओके, चला थांबूया आज. आणि मी एक.